नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 38 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 7200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 8400 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुसद. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 270 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5210 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 6445 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 6440 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चाळीसगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 20 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5400 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 1800 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5435 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5217 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कारंजा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 5000 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5120 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5490 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5490 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे राहता. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 16 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5225 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5290 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5257 रुपये प्रति क्विंटल. तर त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 696 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 4850 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5500 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव म्हसावद. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 25 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5045 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5250 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वाशिम. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 1500 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5130 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5611 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे 50 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5440 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5525 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5465 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 2 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पूर्णा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 343 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5250 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5381 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5350 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सोनपेठ. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 140 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5291 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5311 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5301 रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतरची बाजार समिती आहे जालना. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली 144 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6250 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 8711 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 6450 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली 133 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 8400 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 8650 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 8500 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.